दिव्यांगांच्या जीवनात मोठा बदल घडणारा ऐतिहासिक निर्णय आज घेण्यात आला. राज्य सरकारने मानधन 1500 रुपयांवरून थेट 2500 रुपये करण्याची घोषणा केली आणि अकोल्यात प्रहार संघटनेच्या दिव्यांग कार्यकर्त्यांनी फटाक्यात आणि पेढ्यात जल्लोष केला. राज्य सरकारच्या निर्णयाने दिव्यांग बांधवांच्या जीवनात नवा उजेड आला आहे. 1500 रुपयांपर्यंत मर्यादित असलेले मानधन आता थेट 2500 रुपयांवर नेण्यात आलं असून या निर्णयामुळे राज्यभरातील लाखो दिव्यांगांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. अकोला जिल्ह्यातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर प्रहार दिव्यांग संघटनेच्या सदस्यांनी फटाके फोडून आणि पेढे वाटून आपल्या आनंदाचा जल्लोष केला. ही आमच्या संघर्षाची आणि बच्चू कडूंच्या सातत्यपूर्ण आंदोलनाची फळ आहे, अशा भावना यावेळी व्यक्त झाल्या. प्रहार जनशक्ती पक्षाचे नेते बच्चू कडू यांनी मंत्रालयासमोर अन्नत्याग आंदोलन केलं होतं. सरकारच्या दुर्लक्षामुळे त्यांच्या मागण्या वारंवार झटकल्या जात होत्या, मात्र अखेर त्यांचा संघर्ष यशस्वी ठरला. दिव्यांग बांधवांनी सरकारकडे आता या निर्णयाची अंमलबजावणी तात्काळ आणि प्रभावीपणे करावी अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. हे केवळ पैसे नाहीत तर आमच्या सन्मानाचा स्वीकार आहे, असं म्हणत काहींनी भावनिक प्रतिक्रिया दिल्या. राज्य शासनाने घेतलेला हा निर्णय केवळ एक आर्थिक दिलासा नसून दिव्यांगांच्या संघर्षाची कबुलीही ठरतोय.
1500 ऐवजी आता 2500 रुपये येणार आहे. शेवटी हे वंदनीय बच्चू भाऊचे उपकार जेवढे दिव्यांगांच्यावर आहे का दिव्यांगांची पगार आता 2500वर पोहोचलेली आहे आणि निश्चित आम्हाला भाऊच्यावर भरोसा आहे का ही पगार 6000 रुपयापर्यंत भाऊ नेतील. आणि भाऊचे आम्ही पूर्ण दिव्यांगांच्या वतीने खूप खूप आभार व्यक्त करतोय. आणि आज आम्ही हे जल्लोष दिव्यांगांच्या विजयवर करत आहेत. आम्ही ढोल वाजवले, फटाके फोडले, लड्डू वाटप केले आणि आजचा जो उत्साह आहे तो आमच्यासाठी एक सणसारखा आहे. आज प्रत्येक दिव्यांगांच्या चेहऱ्यावर तुम्हाला जे हास्य दिसणार ते फक्त बच्चू भाऊमुळे आहे.